जिल्हा पोलीस दलाच्या ताब्यात आता नव्यानं बत्तीस वाहनांचा समावेश झाला आहे. यामध्ये एक महिंद्रा थार, बारा महिंद्रा बुलेरो, आठ फोर्स ट्रॅव्हलर, एक डॉग व्हॅन आणि दहा अत्याधुनिक मोटरसायकलचा समावेश आहे. गुरुवारी सात फेब्रुवारी रोजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते या वाहनांचा लोकार्पण सोहळा पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. सांगली जिल्हा पोलीस आस्थापनेवर शासन निर्णयातील तरतुदीनुसार अनुज्ञेय वाहनापेक्षा वाहनांची संख्या कमी आहे. सांगली जिल्ह्यातील विविध धार्मिक सण, उत्सव, कायदा आणि सुव्यवस्था हाताळणी, V V I P, V I P दौरा बंदोबस्त आणि निवडणूक बंदोबस्तामध्ये वाहनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्याकरता वाहनांची अत्यंत आवश्यकता असलेले सन दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून दोन कोटी बासष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकोणसत्तर रुपये इतक्या किमतीची एकूण बावीस वाहने खरेदी करण्यात आलेली आहेत. तसेच सन दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या निकामी झालेल्या दुचाकी वाहनांच्या बदली दहा दुचाकी वाहने पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सांगली जिल्हा पोलीस दलास प्राप्त झाली आहेत. या वाहनांचा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना मदत करण्यास अत्यंत उपयोग होणार असून पोलीस दलास कायदा आणि सुव्यवस्था तसेच सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा इत्यादीकरता प्रभावीपणे कामगिरी करण्यास या वाहनांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या नवीन वाहनांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार अरुण लाड, आमदार श्रीमती सुमनताई पाटील, आमदार मानसिंग नाईक, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची उपस्थिती लाभली.